आता आपल्यासोबत सुनील भाऊ बागुल आहेत. त्यांनी आज गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भाऊ, आपली पहिली प्रतिक्रिया.
आज असंख्य लोकांना घेऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. ज्यांना मी प्रवेश केला आहे ते सगळे मोठ्या मोठ्या पदावर होते. मामा राजवाडी महानगर प्रमुख होते, बाळा पाठक जिल्हा संघटक होते, अजय बागुल जिल्हा प्रमुख आहे. असे सर्व मोठमोठ्या हुद्द्यावर, मोठमोठ्या पदावर असलेले सगळ्या लोकांनी आज भारतीय जनता पार्टी, त्याचा मागचं उद्दिष्ट असं आहे, जे आम्ही तळागाळामध्ये काम करणारे लोक आहेत आणि तळागाळातल्या लोकांचं काम करत असताना सत्तेशिवाय शहाणपण नाही. त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे सपोर्ट त्यांच्या पाठीशी राहील आणि गोरगरीब जनता जी आहे त्यांच्या कामाला आमचा चांगल्या पद्धतीने हातभार.
खरं तर आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताना विकासाचा काय अजेंडा समोर ठेवलेला आहे?
विकासाचा आराखडा म्हणजे आत्ताच होऊ घातलेल्या 5 ते 6 महिन्यामध्ये ज्या महापालिकेच्या यामध्ये माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन यांनी जो आवाज दिला आहे की 100 प्लस, तो 100 प्लस करायसाठी आम्ही इथं इथे जे होतो 7-8, 10 हजार लोक होतो, हे 100 प्लसच्या दृष्टिकोनातूनच काम करतो.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.